उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. Mukhyamantri Mazi Ladki Bahin या योजनेसाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले आहे, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल आणि जर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी त्रास होत असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा त्रास न घेता स्वयं घोषणापत्र देऊ शकता, म्हणजेच सेल्फ सर्टिफिकेट देऊ शकता. आता माझ्या सर्व माता भगिनींना प्रश्न पडला आहे की सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे काय, काय करायचं, कसं करायचं, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला लाईक करून घ्या व चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सेल्फ सर्टिफिकेशनचा अशा प्रकारे हा फॉर्मॅट आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा फॉर्म कुठून घ्यायचा, तर मित्रांनो कुठेही जाण्याची गरज नाही. या फॉर्मची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याची प्रिंट काढू शकता. तर बघा, या फॉर्ममध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर स्त्रीच्या समोर फॉर्म भरणारी स्त्री जर विवाहित असेल तर पतीचे नाव लिहावे आणि अविवाहित असेल तर वडिलाचे नाव लिहावे. त्यानंतर येथे तुमचं वय, त्यानंतर व्यवसाय, त्यानंतर गावाचे नाव, तालुका, जिल्हा अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर पहा, माझे सर्व साधनांपासून 1 ते 3 वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे, अशा प्रकारे येथे नमूद केलेले आहे. त्यानंतर बघा, येथे संपूर्ण माहिती दिली आहे, तुम्ही वाचू शकता. तर बघा, येथे अनुक्रमांक दिला आहे, येथे उत्पन्नाचे साधन आहे, येथे वार्षिक उत्पन्न 1 ते 3 वर्ष, व येथे उत्पन्नाचे साधन, उत्पन्नाबाबत थोडक्यात माहिती. आता बघा, येथे तुम्ही तुमचे जे काही उत्पन्नाचे साधन आहे म्हणजे जेथून तुम्हाला पैसा येतो, बघा शेती, कृषी उद्योग, दुग्ध व्यवसाय, शेती मजुरीतून मिळणारे उत्पन्न, अन्य मजुरी इत्यादीपैकी जे काही तुमचे उत्पन्नाचे साधन असेल ते येथे तुम्हाला लिहायचे आहे. जर तुम्ही शेतमजुरी करत असेल तर तुम्हाला 2024-25 या एका वर्षाचे उत्पन्न द्यायचे आहे. त्यानंतर या वर्षांमध्ये येथे तुम्हाला अशी डॅश द्यावी लागेल आणि येथे तुम्हाला तुमचे इन्कम म्हणजे उत्पन्न लिहावे लागेल आणि येथे तुम्हाला थोडक्यात त्याबद्दलची माहिती लिहावी लागेल की मला जे उत्पन्न मिळत आहे ते शेतमजुरीतून मिळत आहे म्हणून. तर या उत्पन्नाच्या साधनांपैकी जेथूनही तुम्हाला उत्पन्न मिळत असेल ते तुम्ही येथे पाहून त्याबद्दलची माहिती येथे लिहावी लागेल. तर चला सर्वांनी एक लाईक करून घ्या. आता बघा, हे सर्वात महत्त्वाचे आहे, हे स्वयंघोषणापत्र आहे. आता बघा, हे स्वयंघोषणापत्र आहे, हे सर्वात महत्त्वाचे आहे. येथे तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे व त्यावरती अशी साईन करायची आहे, म्हणजे अर्धी फोटोवर व अर्धी कागदावर, समजलं? त्यानंतर पहा, येथे तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर श्री, येथे तुम्हाला वडिलाचे किंवा पतीचे नाव लिहायचे आहे. लक्षात ठेवा, जसे सर्वात प्रथम वरती लिहिले आहे तसेच आता येथे लिहायचे आहे. त्यानंतर वय, आधार क्रमांक, व्यवसाय, त्यानंतर गाव, तालुका, जिल्हा अशा प्रकारे येथे लिहायचे आहे. आता पहा, येथे काय सांगितले आहे. पहा, याद्वारे घोषित करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता 199 व 200 अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. अशा प्रकारे या घोषणापत्रात सांगितले आहे. त्यानंतर बघा, येथे ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणावरून तुम्ही फॉर्म भरत आहे त्या ठिकाणचे नाव व दिनांक म्हणजे तारीख लिहायची आहे आणि ज्या व्यक्तीचे हे घोषणापत्र आहे त्या व्यक्तीला येथे नाव व सही करायची आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर लिहायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती कोणत्याही प्रकारची चूक न करता येथे भरायची आहे. आता बघा, ज्यांच्याजवळ पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नाही आणि त्यांना उत्पन्न काढण्यासाठी त्रास होत आहे किंवा कुठल्याही प्रकारची अडचण येत आहे त्या महिला आता स्वयंघोषणापत्र देऊ शकतात. म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन देऊ शकता.
या फॉर्मची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढू शकता. तर पहा, मी अजून एकदा तुम्हाला सांगतो, ज्यांनाही रेशन कार्ड व उत्पन्नाचा दाखला द्यायचा नसेल त्यांनी हे स्वयंघोषणापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्यामध्ये सर्व माहिती व्यवस्थित भरून उत्पन्नाच्या बॉक्समध्ये अपलोड करायची आहे. तर बघा, फॉर्म भरायला घाई गडबड करू नका. ॲप व्यवस्थित चालत असेल तरच फॉर्म भरा. फॉर्म भरण्यापूर्वी एकदा प्ले स्टोअरवर जाऊन ॲप चेक करून घ्या की काही नवीन अपडेट आहे का. अपडेट असेल तर अपडेट करून घ्या. फॉर्म भरताना चुका करू नका, कारण सध्या एडिटचे ऑप्शन नाही. अकाउंट नंबर बरोबर द्या, चुकीचा दिला तर पैसे मिळणार नाही. हे सर्व माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, याबद्दल जे काही नवीन अपडेट येईल ते तुम्हाला सांगितली जाईल. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.